मंडळी कसे तुम्ही बरे आहेत ना? तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. आजचा ब्लॉग आपण डायरेक्ट वरतून चालू केला बिल्डिंगवरून आणि आज आपण मस्तपैकी कुरड्या कुरड्या भातोड्या घाला आलोय आणि काजलाच्या कुरड्या भातोड्या घालते ते आपण दाखवायचा प्रयत्न करणार आहोत.
बाटली टाकू
तर चला आपण बघू कुरड्या भातोड्या.
कलर करा.
बोच रंगवायचं पोराला. लग्नाची शिदोरी आपण पुरीला देतो, ती पोरातलीच देऊया आपण काय.
खावा की मग, खाते तू बसून बसून तिथं बी खा, सगळंच खातो, तुला कमीच पडतंय. हे आमच्याला काम नाही ते ना, हे काय करत बसल्या
धर.
खाऊन तर घेऊ दे बाबा, जाड होतले.
तर
विचार काय
खाल्ल्यावर जाड्या होत्या त्या. झालं वय, एवढ्याच कागदात भरलं.
हे
आता कसं करायचं?
आता खाली
आता बोल. आहे की चटई आहे, चटई आहे.
हाय वाटतं काकी घेऊन बसलेला कागद. तर हे बघा मित्रांनो, अशा काय हे कुरड्या
कुरड्या आहे त्या खायला या.
खायला या कुरड्या करायला लागल्या आमची काजल. आता ही वाईट आहे, आता अजून कलर मध्ये बनवायचं आहे.
पोरा तुला चक्कर बिक्कर येईल, एक तर तू नाजूक आहे.
आधीच मी नाजूक आहे त्याच्यामुळे मी येत नाही उन्हात कधी, आज आली उन्हात. आणि ही बनवायला लागले तर कुरड्या, आणि मला चक्कर बिक्कर आले तर काजलला का सुट्ट्या येत हवा, कारण हे काजलचं सगळं सामान बनवते ते.
इंटर इंटरनॅशनल मॅ घातले त्या कुरड्या.
इंटरनॅशनल म्हणजे कधीच कोण करत नाही तसल्या गोष्टी करायला लागल्या. असं वर बिल्डिंगच्या वर आम्ही बसलोय बघा. हे सगळं आमचंच आहे हो, खाली आम्ही भाड्यानं राहतो, हे सगळं आमचंच आहे.
नाही सृष्टीच आहे, सृष्टीचं नाव काय
हम्म सृष्टी, हो बरोबर, सृष्टीची इकडं बहीण राहते त्या, त्याच्यामुळं शाळा आहे सृष्टी शाळा तिकडं आहे, मुंबई पब्लिक स्कूल. आणि हे आमच्या याला काय जेवली नाही त्याच्यामुळं काय आमच्या याला दाबा येईना, जोर काय येणार नाही म्हणली
कुरड्याचा व्हिडिओ टाकू नको, लगेच शोभा त्याचा फोन येऊन माझा व्हिडिओ टाक.
त्याच्यामुळं. हम्म त्याच्यामुळे तर ही काकी बघा कुरवड्या करायला लागली, मस्तपैकी असं बनते त्या.
ढेकळा पडतोय हो मधीच बरोबर.
ढिकळा पडतोय म्हणजे ते तुला करा येईना का दाबा येईना नीट,
फिरव ना पटापटानं.
पटापटा फिरवते, बाकी किरण पडतंय बाकी
ते आणि तिकडं आहे.
एखाद्याला चांगलं पडतंय, एखाद्याला तसं पडतंय. ही दोन तीन चांगली आले
हम्म जमना म्हणून सांगा की खरं खरं. हा काय काजल, जमना तर तिथं खरं खरं सांगायचं
जमन. आता त्या इथं भरलं वैशकाच्या स्लॅबवर जायचं आम्हाला.
असं आहे का?
इथं ट्रेनिंगला बोलवलंय आम्हाला.
ट्रेनिंगला बोलवलंय तुम्ही, बनवा बनवा बाबा.
का
तर हे बघा अशा कुरड्या बनते मित्रांनो, या कुरड्या खायला
वरला एखादं दिलं का तशी करते.
तुम्हाला कुणाला कुरड्या बातोड्या घालायच्या असल्या तर काजलला बोलवा
तुला मी डायरेक्ट मी डायरेक्ट घातलंय बिना शिजवतात.
ना, तर डायरेक्ट गहू घेतलं पिळल्यातच. आहे जा, अय जा आता डबा भर जा.
हा पेढा नाही गव्हाचा बस ते एवढ्या उशीर गप्पा मारते. थांब की काकी दे
का मित्रांनो, तर हे पिवळा कलर आणि आता आमची काजल तिकडे पिवळा कलर घालणार आहे. झाला बर.
इथं पिवळा का
कसं आहे हाय का नाही? हे बारक पोरग <laughs> पिवळं पिवळं
सृष्टीच्या आमच्या ह्याच
येलो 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 येलो. <laughs>
उठशील का तो? मला आवडत नाही एकतर उठायला. जागा पकडल्याला गेला तर माझा.
तुझं पटलं मला. आज संध्याकाळी कुरड्या भातोड्या भाजून खायचे काम आपल्याला इथे.
ते आपल्या खायला तर नाही देऊ दे, मग त्याची मज्जा बघ.
माझ्या संपल्या.
<laughs> काय हो का असं का बोलताय?
संपल्या बा.
खाय देणार नाही का काजल तुम्हाला? काय वास वाटतं?
होय काकी, बटाट्याच्याच उडल्या.
टाकी लाजल्या बरं का.
आणल्या त्यांना फ्लॅट मधून गावावरून.
नाजूक आहे आमच्या आई.
नाजूक आहे सगळे आताडे रंगले तर नाजूक आहे.
काय उगाच आमच्या आईला काय बोलताय
आणि सगळं
कशानं?
होय काकी,
हे बघा कलर, ही कुठला कलर हो काकी?
तुम्हाला की चालेल का?
हो काकी, ही कलर कुठला?
बघ कटलाय ते मला नाही माहिती.
नाव सांगा की त्याचा. अरे काजल कुठला कलर?
येलो ग्रीन ग्रीन
येलो. येलो ला
ए, काजल चल पटकन घे, तुला देते मी
कुठला?
ग्रीन
भरून,
काय ग्रीन. हम्म
नाही तर भरून दे मी घालते. चल लवकर.
द्या, मी भरून दे तुम्ही का.
ग्रीन कलर.
आणि धर. ती मम्मी उगा आला ती माणसाने करते, ती येईना चांगल्या ना काय होईना.
हे हाताने चालू केलं.
आणि तिकडे मम्मी त्या हे करायला आली चमच्या. काय अजीब सारखंच वागत आता मला सांगतो कळतच नाही.
बघा मित्रांनो,
आमची मम्मी साधे वा, तिला काय
उगाच काय तर बोलू नका.
करायचा सगळा एक जीव बघ, एक जीव करायचा चिकाचा च भरताना.
कसाय हाय का नाही कुरड्या मिक्स झाल्या हो काकी.
हम्म.
पिवळं पिवळं पांढरं हे काय काजल?
रवी सोडून दे.
चिक उघडा गार झालंय ना ते, त्याच्यावरची परत काढावं लागत नाही, कपडा टाकावा लागतो, एका साईडने काढून घ्यावा लागतं.
काय हे सगळं चिटाकलं होतं हाताला.
बाजलं काजल तुला? म्हणून बाजलं. आता हे कुठला कलर आला? केसरी.
अजून टाकू
टाक ना, ते वाट वाटतच नाही ते कलर कलर आहे का?
नग कडवट लागत असत.
पांढरं दिसतं का के?
ह्याला काय करायचं काजल, यंदा केलंच ना असं, पुढच्या वर्षी काय करायचं, अर्धा काढायचा अर्धा सफेद करायचा ना, अर्ध्याच्या ठेवल्या ना अर्धाच कलर टाकला तर मिक्सिंग चांगला होऊन
असं दाखव. मिक्सिंग कलर. <laughs> हा आता कसं झाला? वरी केशरी, मधी पांढरा, खाली हिरवा रंग.
जाईल.
आता बेसारवानी पडतंय एका शेजारी, एकानं चांगलं येतंय जरा.
हम्म खराब झाल्या
हो दे खा.
कुरुडेवाले बरोबर नाही ते बनवणारे गँग बरोबर नाही.
पगार काटला जाय का हे यांना काकीला कुरड्या देऊ नका काजल आता त्यांनी बरोबर घातला नाही त्या. हां, दिला दिला दिला, आता बरोबर घातले, आता द्यायचा.
मम्मीने पाच ग कुरड्याला मोठ्या बनवल्या असत्या मम्मीने.
काय?